नमस्कार मित्रांनो, लक्ष्य करियर पॉईंट यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण संभाव्य प्रश्न संच 2 बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सुरुवात करू पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न, ए आणि बी या दोन संख्यांची सरासरी 30 आहे. बी आणि सी ची सरासरी 29 आहे. ए आणि सी यांची सरासरी 31 आहे. तर एची किंमत किती असेल? पहा मित्रांनो, ए आणि बी ह्या दोन संख्या आहे, यांची सरासरी किती आहे? मित्रांनो, त्यांची बेरीज काढताना याला 2ने गुणावे लागेल, कारण दोन संख्या आहे म्हणून त्याला 2ने गुणायचे. 30 दुने 60. पहा मित्रांनो, बी आणि सी या दोन संख्या आहे, त्यांची सरासरी आहे 29, त्याला 2ने गुणलं तर आपल्याला त्यांची बेरीज मिळेल. पहा, 9 दुने 18, हातचाला 1, बे दुने 4 आणि 1 5, तर त्यांचा गुणाकार होईल 58. पहा, ए आणि सी या दोन संख्या आहे, या दोन संख्यांची सरासरी आहे 31, तर त्याला 2ने गुणले तर आपल्याला त्यांची बेरीज मिळेल. पहा, 31 दुने 62 होतील. पहा मित्रांनो, या तिघी अंकांची बेरीज करायची आहे. 8 आणि 2 10, हातचाला 1, 6 आणि 6 12, 12 आणि 5 17, 17 आणि 1 18, तर त्यांची बेरीज होईल 180. पहा मित्रांनो, ए बी आणि सी या तीन संख्या आहेत, त्या प्रत्येक वेळेस 2 वेळा आल्या आहे म्हणून त्यांना 2ने गुणायचे. तर अशा त्यांची एकूण बेरीज किती आहे? 180 आहे. पहा मित्रांनो, पहा हे दोन भागाकारात जातील. ए बी सी बरोबर 180 भागेला 2, तर ए बी सी बरोबर 180 भागेला 2 किती होतील? 90. पहा मित्रांनो, आपल्याला एची किंमत काढायची आहे. ए आणि बी सीची किंमत आपल्याला घ्यायची आहे. अशी एकूण त्यांची बेरीज किती आहे? 90. पहा, एची किंमत काढायची आहे. बी सीची बेरीज किती आहे? बी सीची बेरीज आहे 58.
एकूण बेरीज आहे 90. पहा, प्लस असल्यामुळे 58 ही संख्या पलीकडे जाताना वजाबाकीत जाईल. पहा, ए बरोबर 90 वजा 58. तर 90मधून 58 वजा करायचे आहे. पहा, शून्यातून म्हणजे 10तून 8 गेले 2, इकडे 8तून 5 वजा होतील, 8तून 5 गेले 3. तर याची किंमत किती निघाली? 32. तर पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न सोडवायचा आहे. तर पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो. दुसरा प्रश्न, काही मुलांना प्रत्येकी 18 वह्या वाटायचे ठरवले, परंतु प्रत्यक्षात प्रत्येकी 24 वह्या वाटल्या, तेव्हा 150 वह्या कमी पडल्या, तर त्या मुलांची संख्या किती असेल? पहा मित्रांनो, या ठिकाणी एकूण मुलांची संख्या आपण x मानू. पहा, त्या मुलांना प्रत्येकी 18 वह्या वाटल्या. पहा, किती वह्या वाटल्या? 18. प्रत्येक मुलाला 18 वह्या वाटल्या, परंतु प्रत्यक्षात प्रत्येकी 24 वह्या वाटल्या, तेव्हा 150 वह्या कमी पडल्या. पहा, प्रत्येक मुलाला 24 वह्या वाटल्या तेव्हा किती? 150 वह्या कमी पडल्या. कमी पडल्या म्हणून आपण या ठिकाणी काय घेतली? वजाबाकी. पहा मित्रांनो, या ठिकाणी गुणाकार करू. 18 गुणिला x 18x, 24 गुणिला x 24x वजा 150. पहा, एक्स एक्स एका बाजूला वजाबाकीत येतील, 24x वजा 18x बरोबर 150. 24xमधून 18x वजा करायचे आहे, तर वजाबाकी निघेल 6x बरोबर 150. तर मित्रांनो, एक्सची किंमत काढू. 6ने 150ला भाग द्यायचा आहे. पहा, 3च्या पाढ्यात 15 आणि 6 येतात, 3 दुने 6, 3 5 15. तर 50 भागेला 2 बरोबर 25. तर मित्रांनो, मुलांची संख्या किती निघाली? 25.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. तर पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहू. तिसरा प्रश्न, धर्मार्थ कार्यास मदत म्हणून वर्गातील प्रत्येक विद्यार्थी वर्गातील विद्यार्थ्याच्या संख्या एवढी रक्कम देतो. एका विद्यार्थ्याने दिलेल्या 2 रुपयाच्या अधिक योगदानाने एकूण वर्गणी 443 रुपये झाली. तर त्या वर्गात किती विद्यार्थी आहेत? पहा मित्रांनो, वर्गणी किती झाली? 443 रुपये. त्यामध्ये एका विद्यार्थ्याने 2 रुपये अधिक योगदान दिले, तर ते 2 रुपये वजा करायचे, तर किती होईल? 441. तर प्रत्येक मुलाने म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने सारखी रक्कम दिलेली आहे. पहा, जेवढे विद्यार्थी होते तेवढीच रक्कम दिल्या गेली आहे. म्हणजे विद्यार्थी आपण एक्स मानू तर रक्कमसुद्धा एक्स असेल. म्हणजे रक्कम समान आहे आणि विद्यार्थी पण समान आहे. पहा मित्रांनो, एक्स गुणिला एक्स बरोबर अशी रक्कम किती आहे? 441. पहा मित्रांनो, एक्स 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 वर्ग, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग होईल बरोबर 441. पहा मित्रांनो, 441 हा कशाचा वर्ग आहे? 21चा वर्ग आहे. तर पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. आपल्याला वर्ग काढता येत नसेल त्या टायमाला पर्यायाद्वारे हा प्रश्न सोडवायचा आहे. 21 गुणिला 21 करून पाहायचे मित्रांनो. 21 1 21, 21 दुने 42, 42 आणि 2 44. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. तर मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. तर वर्गात किती विद्यार्थी आहेत? 21. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहू. चौथा प्रश्न, 1.01 किमी लांबीच्या रस्त्याच्या एका बाजूला 101 झाडे एकमेकापासून समान अंतरावर लावली आहे. तर त्यापैकी कोणत्याही सलग 5 झाडामधील एकूण अंतर किती असेल? पहा मित्रांनो, 1.01 किमी आहे, तर एकूण अंतर काढू.
पहा, किमीचे आपण मीटरमध्ये रूपांतर करू. 5 1.01ला कितीने गुणावे लागेल? 1000ने. पहा, पॉईंट नंतर दोन संख्या आहेत, त्यामुळे दोन शून्य कट करायचे. पहा, मग गुणाकार करू. 1 101 गुणिला 10 यांचा गुणाकार होईल 1010. तर मित्रांनो, एकूण अंतर आहे 1010 मीटर. पहा मित्रांनो, कोणत्याही दोन झाडामधील अंतर काढण्यासाठी सूत्र आहे, कोणत्याही दोन झाडातील अंतर काढणे. पहा, ते सूत्र आहे एकूण अंतर घ्यायचं भागेला n वजा 1. पहा, एकूण अंतर आहे 1010 मीटर आणि झाडे किती आहे? एन म्हणजे झाडे, तर झाडे आहे 101, त्यातून 1 वजा करायचं आहे. पहा, वजाबाकी 100 निघेल. तर मित्रांनो भाग देऊ, वरी 0 कट खाली 0 कट. पहा, 10.1 मीटर हे दोन झाडामधील अंतर आहे. आपल्याला विचारलेले आहे की सलग 5 झाडामधील एकूण अंतर किती. पहा, सलग 5 झाडातील अंतर. पहा, एका झाडामधील अंतर आहे 10.1 गुणिला 5 झाडं आहे, त्यातील एक झाड वजा करायचे. पहा, 10 गुणिला 10.1 गुणिला 4. तर मित्रांनो गुणाकार होईल 4 10 40.4 1 4 मीटर. तर मित्रांनो सलग 5 झाडामधील अंतर आहे 4.4 मीटर. तर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहू. पाचवा प्रश्न, एका प्रदर्शनाचे प्रवेश तिकीट मुलांसाठी 5 रुपये आणि प्रौढांसाठी 15 रुपये आहे. या प्रदर्शनाला 13 व्यक्तीच्या समूहाने भेट दिली आणि त्यासाठी त्यांनी प्रवेश तिकीट खरेदीसाठी 115 रुपये दिले. तर सदर समूहामध्ये किती मुले आहेत? तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी मुले विचारलेले आहे. 5. सुरुवातीला मुलांना आपण एक्स मानू आणि प्रौढ व्यक्तींना वाय मानू. म्हणजे मुलांची संख्या एक्स मानली, प्रौढांची संख्या वाय मानली. पहा मित्रांनो, एक्स अधिक वाय म्हणजे मुले आणि प्रौढ व्यक्ती किती आहेत, असे एकूण 13 व्यक्ती आहे. हे झालं समीकरण 1. पहा मित्रांनो, मुलांसाठी तिकीट आहे 5 रुपये, तर 5x हे मुलांचे तिकीट होईल आणि प्रौढांचे तिकीट होईल 15y. असे एकूण तिकिटासाठी किती रुपये दिले? 115 रुपये. तर मित्रांनो, हे झालं समीकरण 2. पहा, समीकरण एकला या 5ने गुणायचे, 5ने गुणू, जेणेकरून एक्स एक्स याचा सहगुणक सारखा येईल. पहा मित्रांनो, सर्वप्रथम समीकरण 2 लिहून घ्या. 5x अधिक 15y बरोबर 115. आता समीकरण 1ला 5ने गुणू. 5 गुणिला एक्स 5x, 5 गुणिला वाय 5y बरोबर 13 गुणिला 5 13 पाचे 65. पहा मित्रांनो, 5x 5x हा सहगुणक सारखा आला, त्यामुळे तो या ठिकाणी कट होईल आणि या ठिकाणी वाय वाय यांची काय होईल, वजाबाकी होईल. 15तून 5 वजा केले तर 10y ही वजाबाकी निघेल. पहा मित्रांनो, या ठिकाणी 115मधून 65 वजा करू, 5तून 5 गेले 0, 11तून 6 गेले 5. तर मित्रांनो, 10ने 50ला भाग देऊ तर वाय निघेल 5. तर वाय आपण मानलेला होता प्रौढांच्या संख्येला. तर मित्रांनो, प्रौढांची संख्या किती निघाली? प्रौढांची संख्या निघाली 5. आपल्याला विचारलेलं आहे मुलांची संख्या. पहा मित्रांनो, एकूण व्यक्ती किती होते? 13. त्यातून प्रौढांची संख्या वजा केली तर आपल्याला मुलांची संख्या मिळेल. 13तून 5 गेले 8. तर मित्रांनो, मुलांची संख्या किती निघाली? 8. तर पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न सोडवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.